विष्णु गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरवे नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्, एकं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी जळारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमः.
पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. भक्त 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 सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. भगवान की जय. भगवान की जय.
बोलो नर्मदा
मैया की जय. रामचंद्र की जय.
हनुमंत दादा
की जय.
हर हर महादेव शंभो
काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ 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 गंगे.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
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 जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन गुरुस्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन. जनार्दन स्वामी महाराज की जय. मैया की जय.
राष्ट्रसंत जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेनं, बाबाजींच्या कृपाआशीर्वादानं आपण नर्मदा परिक्रमा करतो आहोत. आज नर्मदा परिक्रमाचा 56वा दिवस आहे आणि जबलपूर इथून 80 किलोमीटर राहिलेलं आहे. अमरकंटक जवळजवळ 300-350 किलोमीटर आहे. 8 ते 10 दिवसामध्ये आपण अमरकंटक, जिथं उगमस्थान आहे मैयाचं, नर्मदा मैयाचं उगमस्थान आहे, अशा पवित्र ठिकाणी जिथं भगवान शंकरांनी तपश्चर्या केली आणि आईला जे वरदान आहे ते पूर्ण वरदान न मागता दिले, ती जागा म्हणजे अमरकंटक आहे. प्रत्यक्ष आई त्या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे, नर्मदा मैया. त्या ठिकाणचं आपण दर्शन घेणार आहोत. त्या ठिकाणचा आपला एक मस्त मुक्काम पण होईल आणि त्या ठिकाणी आपल्याला असं वाटेल की आपण आईजवळ आलो. कारण तीन ठिकाणं अशी आहे, एक उगमस्थान अतिमहत्त्वाचं असतं, जिथं मैया प्रगट झाली, भगवान शंकराच्या कृपेचा प्रसाद येतो. अतिशय महत्त्वाचा प्रसाद आहे की जेणेकरून आपल्याला एवढी प्रदक्षिणा करत असताना कुठला कोणाला त्रास नाही, कोणाला कुठली तकलीफ नाही, इतके आनंदात आहे, जसे आपण आश्रमात असतो अशी मैया आपल्याला ठेवते. खरंच मैयाची अतिकृपा आहे, सद्गुरू जनार्दन स्वामीची अतिकृपा आहे की आपल्याला आतापर्यंत कुठल्याही प्रकारे असं वाटलं नाही की आपण जंगलात थांबलो की कुठं काही थांबलो. जिथंही तिथली अवस्था अशी छान झाली की मैयाने भरभरून आपल्याला प्रसाद दिला. आणि सांगायचं की विशेष म्हणजे अमरकंटक हे एक उगमस्थान आहे. त्यानंतर आपण मध्यम स्थान जे मानतो ते नाभी म्हणजे मेनावरती मानतो. आणि शेवटची मैया आपलं जो समुद्र आहे, अरबी समुद्र, त्या ठिकाणी जाऊन मैया या आपल्या समुद्राला जाऊन मिळते. परंतु बघा, आपण निघालो ओंकारेश्वरवरून. भगवान ओंकारेश्वर या ठिकाणाहून आपण परिक्रमा सुरुवात केली. समुद्राच्या पलीकडे आपण पैलतीर करून आज या ठिकाणी येऊन पोहोचलो. एवढ्या आनंदात आपण सर्वजण चाललो आहोत. आईने एवढी कृपा केलेली आहे की अक्षरशः एकदम उत्साहात आहे सगळे. रात्री 40-45 किलोमीटर चालूनही कोणावर थकल्याचा चेहऱ्यावर हे आलं आमचे चिचुंदून आल्यानंतर भक्तमंडळ पाहत राहिलं.
काहीच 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही.
माऊली होते समाधान भाऊ म्हणजे, तुम्हाला काही होत नाही का बाबाजी? म्हणलं मैया चालवते.
खरं आहे का नाही?
बरोबर आहे.
मैया आम्हाला चालवते, मैयामुळं आम्हाला काही त्रास होत नाही. आणि कुठल्याही प्रकारचं खरं सांगतो, थोडंसं दगदग होते आता शेवटी पायाने सकाळपासून ड्युटी लावते मैया चालायची. सकाळी 6-7 वाजले की एकदा पाय चालू लागले की तुरु तुरु 8 वाजेपर्यंत चालत राहतात. शेवटी पाय येते. पण आई आता आमच्यामध्ये काही अमाईश वगैरे त्यांच्या पायात चप्पल नाही तरी ते चालत आहे. 40 किलोमीटर बिगर चप्पलचं चालणं सोपं नाही. पण ज्या ज्या वेळेस आपण आईचं स्मरण करतो, नर्मदे हार नर्मदे हार, ओम, आपण बाबाईचा ओम जनार्दनाय नमः, ओम नर्मदा माताय नमः ज्यावेळेस जप करतो त्यावेळेस अशी स्फूर्ती येते माणसामध्ये एक प्रकारची. आणि एक महात्मा भेटला आम्हाला काल, की म्हणे बाबा तुम्हाला भेटल्यानंतर मी कुठं थांबत नाही म्हणे, कोणाशी जास्त बोलत नाही, पण तुम्हाला बघितल्यानंतर मला बोलायशी वाटतं की. तर एक म्हटलं काय म्हणतं महाराज? म्हणे बाबा मी लहानपणापासून प्रदक्षिणा करतो. मी पाहत राहिलो, म्हणलं का हो महाराज? म्हणे मी उत्तरांचलचा आहे आणि पूर्ण गंगेची प्रदक्षिणा केली. ज्यावेळेस मी चाललो एक असे नाथपंथी लोक होते, मी त्या आश्रमात थांबलो. मला थोडंसं दगदग झाली तिथं, मी थोडं निर्वाह झालो. रात्री एक संन्याशी बाबा आले माझ्या पुढं आणि सांगितलं, बाळा तुझी काय इच्छा आहे? त्यांनी सांगितलं मला गंगेची प्रदक्षिणा करायची. आता गंगेची प्रदक्षिणा सगळ्यात अवघड आहे. मग त्याला सांगितलं रस्त्याने खूप वाघ असतात, हत्ती राहतात, मोठमोठे झुंडचे झुंड येतात, तुझं तोडून टाकतील. त्यांनी सांगितलं आईची मला प्रदक्षिणा करायची गंगेची, काही करून गंगेची प्रदक्षिणा करताना मला तोडवलं तरी चालेल. आता नर्मदा माईची प्रदक्षिणा तर आपल्याला सगळ्यांना माहिती कोणतरी भेटल, गंगा माईची प्रदक्षिणा काय तिला वाट कसं कसं काय असेल ते करणं किती अवघड असेल. तो 4 वर्ष गंगामाईची प्रदक्षिणा करत होता. आणि त्या महात्म्याने त्याला तेवढ्या रात्री नेलं, तिथं संकल्प करून दिला. तो महात्मा जो भेटला त्याचं सांगतो तुम्हाला, संकल्प करून दिला, जाय म्हणे आता तू फक्त ज्यावेळेस तुला म्हणजे तुम्ही कुठं राहते म्हणे, मी काशीत राहतो. लक्षात घ्या, भगवान शंकर त्याच्यासाठी प्रकट झाले. म्हणजे काशीत राहतो म्हणल्यावर काय वाटलं असेल त्याला. आणि मग त्यांनी ती प्रदक्षिणा करताना म्हणजे तुला जर वाटलं माझी आठवण काढायची. आता एक दिवस तो प्रदक्षिणा करत असताना त्याला खूप भूक लागली, कोणीच भेटलं नाही. फक्त त्याने त्या आता ते डोळे आठवत होते, ते असं डोळे झाकले आणि ते स्मरण केलं, आपोआप पोट भरून गेलं त्याचं. म्हणजे काल सांगत होते बाबा म्हणे मी फक्त परिक्रमा करतो, आता ही परिक्रमा नर्मदा माईची करतोय म्हणे, आता त्याच्यानंतर गिरनारची करतो, पण मला तुमच्याजवळ आल्यानंतर एक दर्शन घ्यावं वाटलं, तुमच्याशी बोलावं वाटलं. म्हटलं आईची कृपा असते.
म्हणजे मला आईने सांगितलं होतं काही काही ठिकाणी असं असं महात्मा भेटतील. आणि मग मग त्यांना मी थोडासा सत्संग दिला, मार्ग दिला. बाबा म्हणजे त्र्यंबकला नक्की येतो आता. म्हणजे इतके त्यागी महात्मा, पायात चप्पल नाही, अंगावर म्हणजे आपल्याकडे जसे रगी बिगी आहे ते काहीच नाही, एक फक्त डबा आहे आणि डब्यामध्ये एक कटोरं आहे. त्या कटोऱ्यात जे असं शिजायचं, त्या कटोऱ्यात कच्चं पक्का असेल तेच खायचं, त्या डब्यात ते टाकायचं आणि ते चालू करायचं. म्हणजे आपल्याला कळत नाही आपल्या संग कोण चालतंय. कधी कधी आपल्याला समजत नाही की आपल्या संग चालतं कोण. अशा महात्म्याचं दर्शन आपण घेतलं पाहिजे. पण आपण त्यांच्याजवळ निघून जातो, त्यांचा आपल्याला सत्संग घडत नाही. म्हणून कधी कधी आपण परिक्रमा येताना कोणीही महात्मा भेटो. आता एक माया भेटली आपल्याला काल, बाबाजी बाबाजी या, चहा प्या चहा प्या, इथं नर्मदा माईचं मंदिर आहे. आपल्याला काय माहिती कोण आहे. बरं तिची.